आणि हे पिवळं कसं काय झालं? हे कागद आहे ना, कुठं पुसलं ते वाळल्याच्या मला कळायला लागलं.
तर मला काय माहित. पाणी पिवळं कसं काय झालंय?
आणि त्याच्यात मीठ, लिक्विड, डिटर्जंट टाकले.
असं काय? हळद का टाकलीस पण?
चांगली असते टाकली हळद लक्ष्मी कारक मीठ आणि हळद. आणि आजच्या दिवशी पुसून घरदार स्वच्छ वगैरे म्हणजे झाड साफसफाई करू नका असं म्हणतात, पण मला साफसफाई केल्याशिवाय पूजा नाही करावं वाटत. हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आज आहे भाऊबीज आणि आपल्या 11 गुरुवारांचं उद्यापनसुद्धा आहे. तर भाऊबीजेच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. प्रत्येक बहीण भावाचं प्रेम असंच अबाधित आणि अखंडित राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आजचा जो गुरुवार आहे तो माझा 11वा गुरुवार आहे आणि मी गेल्या वेळेस बघितलंच नव्हतं, सहजच म्हटलं गुरुवार आपले किती झालेत बघावं. तर 2 गुरुवार माझे पितृपाठात गेले होते, एक गुरुवार माझा नवरात्रात गेला होता आणि एक गुरुवार जो आहे तो आपला असाच अडचणीत गेला होता. तर असं 4-5 गुरुवार असेच झालेले आहेत. एक अमावस्यामध्ये गेलेला आहे, एक एकादशीमध्ये गेलेला आहे. पण बघता बघता गुरुवार कसे संपले कळालंच नाही. तर असो, मी पूजाला सुरुवात केलेली आहे. म्हटलं चला अगोदर पूजा मांडून घेऊया. 4 वाजलेले आहेत. जॉबहून येऊन थोडंसं म्हणजे घराची थोडीशी आवरावर केली, साफसफाई केली, घर पुसून घेतलं. घरामध्ये आजच्या गुरुवारच्या दिवशी थोडंसं हळद मीठ टाकून डिटर्जंट आणि लिक्विड जे आहे ते टाकून मी साफसफाई केलेली आहे. आणि आत्ता पहिलं जे आहे तो आपला केलेला आहे गणपतीचा जलाभिषेक केला आणि त्याची मांडणी करून घेतली आणि दिवा लावून घेतला. कारण दिव्याशिवाय आपली पूजा ही अपूर्ण सुरुवात जी आहे ती आपली जलदेवतेचे हे सॉरी अग्निदेवतेच्या साक्षीने होते. म्हणून गणपती बाप्पाची मांडणी करून घेतली आणि पहिली जो आहे ती आरती वगैरे लावून घेतली, गंध अक्षता वगैरे लावून घेतल्या, अगरबत्ती लावून घेतली आणि साखरेचा प्रसाद गणपती बाप्पांना ठेवला. आणि नंतर चालू केला तो आपला स्वामींचा अभिषेक. ही जी पूजा मांडणी आहे तुम्ही बऱ्याच वेळेस प्रत्येक गुरुवारच्या रुटीनमध्ये म्हणा, बऱ्याच वेळेस मी ज्यावेळेस पूजेचा व्हिडिओ शेअर केला त्यामध्ये सुद्धा तुम्ही बघितलेली असेल. खूप साधी सोपी मांडणी आहे आपल्या पूजेची. आणि आजचा जो आहे तो शेवटचा गुरुवार आहे, त्यामुळे आणि ह्यावेळेस मात्र मला काय झालेलं आहे, बऱ्याच वेळेस म्हणजे स्वामींची पूजा जी आहे ती पाहिजे तशी साजरं संगीत बऱ्याच वेळेस मांडणं झाले नाही. कारण कधी दूध संपलेलं तर कधी दही संपलेलं तर कधी फुलं आणणं झाले नाही तर कधी वेळ नव्हता, अशा प्रकारे झालं आहे. पण मला जसे घडेल तशी मोडकी तोडकी सेवा मी स्वामींची केलेली आहे. भले आता ती कितपर्यंत स्वामीपर्यंत पोहोचली असेल नसेल आता ते स्वामींनाच माहीत. आता आपण तर जे करतो ते मनाभावातून करतो, पण आपण अशा ह्याच्यामध्ये अडकलेलो असतो ना, वाचन करताना म्हणा, पूजा करताना म्हणा, आपला संसार गाडा जो आहे तो आपल्या मागे लागलेला असतो. तर त्यामध्ये आपलं थोडंफार बोलणं होतं, थोडंफार लक्ष वगैरे सुद्धा विचलित होतं. पण मी एवढीच प्रार्थना करेल की देवा तुझ्या नामस्मरणामध्ये ज्यावेळेस आपण गुंततो, प्रयत्न करतो, त्यावेळेस प्लीज कुठलाही अडथळामध्ये येऊ देऊ नको. जर आलाच असेल तर तू माफ कर आणि माझ्याकडून जशी चूक घडेल अशी घडू नये अशी मला बुद्धी दे. एवढंच मी मागणं मागेल, दुसरं आपण काहीही बोलू शकत नाही, बाकी सगळं त्यांच्या हातात आहे. तर एवढं कशासाठी म्हणत आहे, तर फक्त आपलं लक्ष विचलित होऊ नये यासाठी बस. तर काय केलेले आहे साहेबांनी ह्यावेळेस मनाने फुलं आणलेली आहेत, कारण त्यांना माहीत आहे पूजा म्हटलं की फुलं आणल्याशिवाय होतच नाही आणि फुलाशिवाय पूजा मात्र अपुरी वाटते. तर त्यासाठी काय केलेलं आहे, त्यांनी फुलं अगोदर आणून ठेवले, पण घटासाठी मात्र पानं नव्हते आणले. असं मी तसाच घट मांडून घेतला. मला वाटलं ह्यांनी झोपले होते तर सगळी पूजा मांडेपर्यंत किंवा आरती वगैरे करायच्या अगोदर तरी ह्यांनी पानं आणून देतील, पण ह्यांनी खूप उशिरा उठले.
आणि माझी पूजा आणि वाचन जे आहे ते सगळं होईपर्यंत 6 वाजले होते. म्हटलं आता 6च्या नंतर कुठं तुम्ही आंब्याची पानं तोडणार, आणणार, आणि खाऊचे पण आणले नव्हते. तर असो, मग जसा आहे तसाच आपला जो कलस आहे तो मांडून घेतला. आणि गुलाबाचं फुल आणल्यामुळे आणि तर मी लक्ष्मीची जी आदल्या दिवशीची पूजा होती ती पूजा मी उचलून घेतली. आणि हे जे आहे ना दिवा, त्या दिव्यामध्ये मी काय केलेली होती, लक्ष्मी ह्यावेळेस मांडलेली होती. तर त्याच दिव्यामध्ये म्हटलं चला आता वरती काढलेलाच आहे तर आपण स्वामींसाठी थोड्यासाठी सुद्धा थोडीशी सजावट करूया. म्हणून मी ही काय केले, थोडेसे फुलं जे आहेत ते टाकले आणि भोवताली झेंडूचे फुलं मांडले होते. झेंडूच्या फुलांनी मला तेवढंसं म्हणजे एवढं छान नाही वाटलं, मग मी ते पुन्हा काढून घेतले. आणि नंतर काय केलेलं आहे, ह्याच्यामध्ये टाकलेले आहेत जे त्यांनी आणलेले फुलं होते ना ते टाकलेले आहेत, पिवळे आणि गुलाबी कलरचे. असं त्याने खूप छान वाटत आहे. आणि खरंच देवाची सजावट म्हणा, कुठल्याही कानाकोपरा आपण थोडासा डेकोरेट करायचा म्हटलं तर फुलांनी आणि थोडासा मन लावून थोडासा डेकोरेट केला तर छान वाटतं. त्याच्यामध्ये आणखीन थोडीशी उत्साहीपणा वाढतो आणि एक मनामध्ये एक पॉझिटिव्हिटी अजून वाढते. त्यासाठी हे करायचं असतं. नसतं आपण थोडंसं एकदम साधारणसुद्धा आपण करू शकतो. आणि एकदम साधंच आहे माझ्याच्यानं काही जास्तीचं असं हेवी कुठलंच होत नाही आहे. मी जेवढं होईल तेवढं साध्या पद्धतीनंच करते, पण त्यामध्ये सुद्धा थोडंसं वाढवण्याचा प्रयत्न करते जेवढं मला होईल तेवढं. असं मी पूजा वगैरे जी आहे ती सगळी काय केलेली आहे, मांडून घेतलेली आहे आणि वाचनाला इथं सुरुवात करून घेत आहे. कारण वाचन पहिलं महत्त्वाचं. वाचन करता करता स्वयंपाक राहिला तर वाचन घाईघाईने होतं आणि स्वयंपाक करायला गेलं तर वाचन राहिले म्हणून स्वयंपाक घाईघाई होतो. असं आता कोणतं तरी एक होणारच आहे. कारण ज्यावेळेस आपण निवांत घरी असतो त्या दिवशी, तर त्यावेळेस मात्र सगळं निवांत होतं. कारण दुपारपासून जर आपण स्वयंपाकाला लागले तर 4-5 वाजेपर्यंत सगळा स्वयंपाक आवरून जातो. तिथून पुढे पूजा वगैरे व्यवस्थित होऊन जाते, काही प्लॅनिंगसुद्धा होतं. पण असं जॉब वगैरे करून तिथून येऊन थकल्यासारखं होतं माणसाला, काही करायची इच्छा वगैरे सुद्धा पटकन राहत नाही आहे आणि काय करावं ते पण पटकन सुचत नाही. आता ह्यांनी म्हटले होते, म्हटलं काय करू काय करू, पुरणपोळ्या करू का, तर मग ह्यांनी हो म्हटले, पण मुलं मात्र खात नाही आहेत जास्त. आणि आता सण झालेला आहे नुकताच, तर सणामध्ये काय होतं ना, सण असल्यामुळे त्याचं पण गोड आणि जेवायला पण गोड, मग दोन्ही दोन्ही गोड नको म्हणतात मुलं.
गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री फलदैवताय नमः. श्री अक्कलकोट वरदाय नमः. ब्रह्मानंदं कैवल्याय नमः.
तर त्यासाठी म्हटलं चला असो. मग काय केलेलं आहे, थोडासा खिचडी भात वाचन वगैरे करून घेतलं आणि थोडासा खिचडी भात आणि शिराच केलेला आहे.
एकनित्य ओम रक्तांबरधरं
बस ह्यावेळेस थोडासा साधा आणि सोपा स्वयंपाक केलेला आहे.
माला.
आणि इथं मी सगळं आवरेपर्यंत प्रतीक्षानं काय केलं, उंबऱ्याचं लेपन केलं. भाऊबीज होती आज, तर भाऊबीजेसाठी थोडीशी छान अशी रांगोळी काढली. मस्त उंबऱ्यासमोरसुद्धा छोटीशी रांगोळी काढलेली आहे आणि त्याच्यामध्ये शुभ भाऊबीज असं नाव लिहिलेलं आहे.
आणि जी आहेत लक्ष्मीची पावलं ती सुद्धा काढलेली आहेत, गोमातेची पावलं काढलेली आहेत. आणि इथं आपली पूजा जी आहे ती व्यवस्थित अशी छान मांडून झालेली आहे. खरंच छान पूजा मांडल्यावर खरंच मनाला खूप छान वाटतं. आणि आज सगळ्या पूजेमध्ये मात्र आज मात्र शेवटच्या गुरुवारी मला मानस पूजा करायची म्हणजे इच्छा तर प्रत्येक वेळेस असते, पण लक्षात राहत नाही. चला आता झाली पटकन पूजा मांडून, नैवेद्य दाखवा, आरती करू, ह्याच आपण घाईमध्ये असतो. तर ह्यावेळेस मात्र ते वाचन झालं की मी पहिली मानसपूजा करून घेतली. खरंच मानसपूजाने मनाला एक प्रकारचं वेगळंच समाधान लाभतं आणि खूप म्हणजे खूप छान वाटतं. एक जो अंधकारातून थोडासा प्रकाश जो म्हणतो ना तो आपल्या एक ह्याच्यामध्ये येऊन जातो. तर असो मला जे वाटलं ते मी केलं, पण ते करताना मात्र शूट नाही केलं, कारण मी कोणालाच म्हटलं नाही की व्हिडिओ काढा वगैरे, आणि म्हटलं असतं तर तो पण झाला असता. पण वाचन झालं की लगे हात मी ती मानसपूजासुद्धा करून घेतली. छान वाटलं मनाला. आणि सगळी आपली पूजा वगैरे इथे झालेली आहे. आता फक्त राहिलेला आहे स्वयंपाक. तो स्वयंपाकासाठी पटपट मग नंतर मी हे साहित्य ह्यांनी आणलं चहा पाणी वगैरे करेपर्यंत. तर सगळं साहित्य जे आहे ते मी काढून घेतलेलं आहे. साहित्यामध्ये बघा मी काय घेतलेलं आहे, थोडेसे काजू, थोडेसे मनुके, शेंगदाणे आणि त्याचबरोबर कढीपत्ता आणि अद्रक ठेचून घेतलेले आहे, थोडेसे खडे मसाले, बीन्स घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये थोडीशी फ्लावर, टमाटर, बटाटा घेतलेला आहे. लसूण कांदा आज टाकलेला नाही मी, लसूण अद्रकीची पेस्टसुद्धा टाकलेली नाही. चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, थोडासा मसाला घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे आणि मिरच्या जी आहेत त्या थोड्याशा खुडून टाकलेल्या आहेत. मिरच्या इथं तुम्हाला दाखवल्या नाही आहेत मी. आणि थोडासा भोपळा राहिलेला होता तो सुद्धा टाकलेला आहे. तर चला सर्वप्रथम आपला जो मसाले भात आहे त्या पद्धतीने आपल्याला फोडणी वगैरे जी आहे ती देऊन घ्यायची आहे. तेल गरम करायला टाकलेलं आहे, तेलामध्ये जिरे मोहरी टाकलेली आहे आणि हा जो भात आहे तो पटकन होण्यासाठी मी काय केलेलं आहे, जोपर्यंत मी साहित्य काढत आहे तोपर्यंतच मी तांदूळ जे आहेत ना आपण जसे दम बिर्याणीला करतो ते तसे भिजवत वगैरे नव्हते ठेवलेले, म्हणून मी काय केलं थोडंसं साईडला गरम पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. म्हटलं पटकन वाफाळून निघतील आणि आपण इकडे फोडणी देईपर्यंत ते तिकडं वाफाळून निघले म्हणजे पटकन भात शिजून आपला. तर त्यासाठी मी थोडासा साईडला टाकलेला आहे, दाखवते तुम्हाला. तर इथे सर्वात पहिले मी काय केलेलं आहे, जिरे मोहरी टाकली, त्यानंतर त्याच्यामध्ये थोड्याशा मिरच्या टाकल्या. आपण जसं कांदा आणि मिरचीसोबत टाकतो तर मी कांदा घेतलेला नव्हता म्हणून मिरची टाकली. त्याचबरोबर शेंगदाणे, मनुके, काजू, कढीपत्ता जो आहे तो तळण्यासाठी टाकला आणि अद्रक जी ठेचून घेतलेली आहे ती टाकली. इथं ह्यांनी थोडासा लक्की मसाला आणला होता तर थोडासा टाकलेला आहे, तो मी जास्तीचा नाही टाकला कारण त्याच्यामध्ये थोडासा खडे मसाला जो आहे ना तो जास्तीचा असतो आणि त्याने तो भपका होतो. तर इथे धने पावडर आणि जो मसाला आहे ना आपला तो टाकून घेतलेला आहे.
तर हा मसाला जो आहे तो छान असा तळून द्यायचा आहे आपल्याला, व्यवस्थित फ्राय होऊन द्यायचा आणि त्यामध्ये आपण सगळं चिरून घेतलेलं साहित्य जे आहे ना ते टाकायचं आहे. सगळं धुवून एकत्र करून घेतलेलं आहे मी, एक एक करून बाजूला नाही टाकलेले. तर हा जे आपले साहित्य आहे ना सर्व टाकल्याच्या नंतर आपल्याला लगेच तांदूळ नाही टाकायचे.
नाही का? मग आणायचं मग आता.
हा थोडंसं सगळं साहित्य आहे ना थोडंसं व्यवस्थित परतून द्यायचं आपल्याला, म्हणजे अर्धवट तरी ते भाजलं पाहिजे त्या पद्धतीने ह्याला परतून घ्यायचं आहे आपल्याला.
आता केला असेल.
नुसतं लगेच हलवून आपल्याला तांदूळ ह्याच्यामध्ये टाकायचे नाही आहेत. इथं सगळा मसाला वगैरे माझा परतून झालेला आहे. तांदूळसुद्धा एकीकडे मी वाफळून घेतलेले आहेत. हे तांदूळ जे आहेत ते आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. मस्त तेल सुटलेलं आहे आणि साहित्य जे आहे ते सगळं परतलेलं आहे व्यवस्थित. तर आता ह्याच्यामध्ये पाणी टाकणार आहे, कारण हे तांदूळ टाकले तर नुसते मोडत राहतील. नाही बाई, मला नाही म्हणला, मला कशाला म्हणलं. तर मी काय केलेलं आहे, डायरेक्ट भात नाही परतवलेला, कारण मी तांदूळ जे होते ते वाफाळून घेतलेले होते आणि ते वाफवलेले तांदूळ जे आहेत ना ते तांदूळ मोडतील वगैरे म्हणून मी काय केलेलं आहे, थोडंसं आदन टाकलेलं आहे आणि त्या आदनामध्ये हे तांदूळ टाकलेले आहेत. तर हे तांदूळ थोडेसे दोन कुकरमध्ये मी डिवाईड केले आहेत, कारण हे शिजण्यासाठी एका कुकरमध्ये व्यवस्थित बसले नसते म्हणून मी दोन ह्याच्यात केलेले आहेत. चला असो, इथे आपला भात जो आहे तो आता झालेला आहे. आता जो राहिलेला व्हिडिओ आहे तो तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये शेअर करते इथे. तर भेटूया पुन्हा.